एकदम मऊ मऊ वड्या झाल्या त्या. अं, चिकाच्या दुधाचं अं, दोनच पदार्थ होते. अं, जे दोन पदार्थ होते त्यात चिकाच्या वड्या आणि चिकाचा खरूज असे दोन पदार्थ होते. आणि अं, चिकाच्या वड्या ज्या आहेत त्या अं, चिक ज्यावेळेस अं, लय घट असतो, म्हणजे पहिल्या दिवशीचं जे दूध असतं तर त्याच्यापासून चिकाच्या वड्या होत्या त्या. नमस्कार, मी तानाजी. तर आजचा आपला बेत आहे चिकाच्या वड्या. कुठलंही जनावर येल्यानंतर अं, पहिल्या दिवशी त्याचं जे दूध निघतं, त्याचा जे चिक निघतो ती एकदम असा घट असतो आणि त्याच्यापासून वड्या खूप भारी होत्या त्या. तर आजच आमची म्हैस येली, तर अं, तिला आता आम्ही अं, स्वच्छ धुतो, तिची धार काढतो आणि अं, तिच्या दुधापासून, तिच्या चिकापासून अं, जी काय आज वड्या करणार आहे त्याची प्रक्रिया आणि पाककृती आज आपण बघू. कुठलंही जनावर यायला यायला लवकरात लवकर स्वच्छ धुतलं पाहिजे. त्याचा जे झार असतो, येल्यानंतर त्याचं जे रक्त गळतं तर ते सगळं त्याच्या अंगाला चिटकतं आणि ती जी घाण गुण आहे त्याच्यावर माशा येऊन बसतात त्या, आणि त्या माशामुळं संसर्ग होण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळं लवकरात लवकर अं, ती जनावर स्वच्छ धुतलं पाहिजे, त्याला आंघोळ घातली पाहिजे. कास धुतले व्यवस्थित. हं, शेपूट शेपूट धु व्यवस्थित. जनावर जर पहिल्यांदा येलेला असेल तर त्याची धार काढताना नीट काळजी घेतली पाहिजे, का तर पहिल्यांदा येल्यामुळे त्याचा अंदाज नसतो. ती एकतर धार काढताना लाथ हाणू शकतं किंवा जवळ गेलं तर मारू शकतं. त्यामुळे त्याचा अंदाज घेत घेतच त्याच्या जवळ गेलं पाहिजे, त्याची धार काढली पाहिजे आणि हे सगळं जपून केलं पाहिजे. वड्या करताना एक पातेलं घ्यायचं आणि त्या पातेल्यात निम्मं पातेलं पाणी भरायचं आणि ते पातेल्यातलं पाणी आहे ते चांगलं उकळून द्यायचं. उकळून दिलं की वाफ तयार होती. तर आता आपण ती पातेल्यात पाणी भरून ती पाणी गरम व्हायला ठेवणार आहे.
बगुल्यातलं पाणी तापायला आणि उकळायला एक साधारणतः दहा बारा मिनटं लागतील. तोपर्यंत जी वड्यासाठी साहित्य लागणार आहे ते साहित्य तयार करून घेऊ. चिकाच्या दुधाचं दोनच पदार्थ होतात, म्हणजे मला दोनच माहीत आहेत, अजून होत असतील ना होत असतील मला माहीत नाही. पण जी दोन पदार्थ होते त्यात चिकाच्या वड्या आणि चिकाचा खरूज असे दोन पदार्थ होते. आणि चिकाच्या वड्या ज्या आहेत त्या चिक ज्यावेळेस लय घट असतो, म्हणजे पहिल्या दिवशीचं जे दूध असतं तर त्याच्यापासून चिकाच्या वड्या होत्या त्या, आणि तिथनं पुढे एक दोन चार दिवस खरूज होतो. आणि ही जी चिकाच्या वड्या आहेत त्या खरूज आहे, ह्याला काही जास्त साधन सामग्री लागत नाही. आता ह्यात आपण एक चार पाच इलदुडे घेतले तर आणि एक गुळाचा खडा घेतला आहे. आता हे त्या इलदुड्याची पावडर करून घ्यायची, गुळ चांगला खिसून घ्यायचा. ही गुळ आणि इलदुड्याची पावडर ही दुधात टाकायची, ती मस्तपैकी हलवून घ्यायचं, चांगलं ती मिसळलं पाहिजे. आणि मग ही दूध चुलीवर आपण शिजायला ठेवायचं. ज्या ताटात आपण दूध ओतणार आहे ते ताट असं पाहिजे, त्याची उंची जास्त असावी. तर ह्याची उंची चांगली इंच दीड इंच आहे, जेणेकरून दूध बाहेर सांडू नये. तर हे असं ही ताट आहे आणि ह्याच्यात आता ही दूध वतायचं.
आता दूध वाफेवर ठेवलं की त्या दुधाला झाकायचं आणि झाकून एक दहा पंधरा मिनटं लागत असतील अंदाजे. दहा पंधरा मिनिटांनी परत एकदा काढून बघायचं. साधारणतः एक वीस पंचवीस मिनटं झाले ती ह्याला व्यवस्थित शिजायला ठेवून. आता हे शिजलेलं असेल, आता उघडून बघू कसं शिजले. आता हे व्यवस्थित शिजले, घटमुट झाले. आता हे कापायचं आणि त्याच्या वड्या करायच्या. एकदम मऊ मऊ वड्या झाल्या ते, ताज्या चिकाच्या एकदम ताज्या वड्या. आपण साखरेऐवजी गूळ टाकल्यामुळं जास्त गोड झाल्या नाही त्या, एकदम मध्यम अशा गोड झाल्या त्या. आणि त्यामुळं आपण जास्त पण खाऊ शकतो आणि पचायला जरा जड असते त्या, त्यामुळं खाताना जरा थोडा विचार करूनच खायला पाहिजे, मापमापीच खाल्लेलं बरं. तर मला चिकाला आणि चिकाच्या पदार्थांना घेऊन सतत एक प्रश्न पडतो. जिथं जिथं दूधजन्य पदार्थ मिळतात, जिथं मिल्क प्रोडक्ट मिळतात, तिथं आपल्याला पाहिजे तेवढं चिक मिळतो. तर ते कसं काय? का तर एखादं जनावर येलं की ती दोन चार दिवसच चिक देतं आणि इथं ह्या दुकानात दूधजन्य पदार्थ जिथं मिळतात तिथं पाहिजे त्यावेळेस चिकस काय मिळतो. तर मला असं वाटतं की कदाचित ती कृत्रिमरित्या बनवलेल्या असू शकतात किंवा त्याच्यात भेसळ असू शकते किंवा कुठलाही पदार्थ साठवण्यासाठी त्यात वेगवेगळे प्रकारचे रसायनं मिसळून ती पदार्थ साठवले जातात. तशीच रसायनं ह्या चिकात मिसळून चिक जास्त काळ साठवलेला असू शकतो. तर ती चिक खाताना जरा सगळ्यांनीच विचार केला पाहिजे. त्याच्याऐवजी असा गावाकडला असा ताजा चिक आणि त्याच्या चिकाचे पदार्थ खाल्ले पाहिजेत. तर असो, तर आजचा असा हा आपला चिकाच्या वड्याचा व्हिडिओ. तर आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या BhatakTana YouTube चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया मला कळवा. आणि नंतर लवकरच भेटू अशाच नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद, टाटा, बाय बाय.